करतो की आपल्या प्रबोधनात्मक व्याख्यान सुरुवात करावं असं मी त्यांना विनंती करतो.
ओय, तिथं बस. बोललेलंच कळत नाही तिला समज.
सूर्यकांत गायकवाड व आपली टीम म्युझिशियन्स आपणास विनंती आहे, प्रमुख उपस्थितीचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे, तरी आपणास विनंती आहे की त्वरित व्यासपीठाजवळ येऊन माझ्याशी संपर्क साधायचा आहे.
माझं नाव सोनाली आहे. माझं नाव सोनाली आहे.
धन्यवाद सावंत सर.
तू दीदी बिदी बोलली तरी चालेल मला.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, त्याचबरोबर तथागत सिद्धार्थ शुद्धोधन शाक्य तथा भगवान गौतम बुद्ध यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी प्रबोधनात्मक व्याख्यान आणि प्रबोधनात्मक गायन
तो कोण आहे? तो कोण आहे? तो कोण आहे? त्याला म्हण तिकडं, त्याला म्हण
पुन्हा बरं.
असं मल्टीपर्पज उद्देश डोळ्यासमोर ठेवून आदरणीय स्वप्नील सावंतनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी बोलवलं, त्यानिमित्तानं मी त्यांचं आभार व्यक्त करतो.
जयंती तिकडं आहे, तिकडं बस. इथं इथं लेडीज बसणार आहे, तिकडं सर, तिकडं सर. फ्रंट येत नाही ना.
तथागताच्या धम्माला, संत कबीरांच्या वाणीला, जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेला, कुळवाणी भूषण बहुजन प्रतिपालक यांच्या स्वराज्याला, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या लढवय्या वृत्तीला, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शैक्षणिक कार्याला, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या आरक्षण धोरणाला, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याला, अहिल्याबाई होळकर यांच्या तलवारीला, त्याचबरोबर ह्या देशाचं संविधान ज्यांनी लिहिलं त्या संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या संविधानाला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी
माझी शाळा आहे ना बारावी झाली आहे.
थांब ना जरा, मी व्हिडिओ.
माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल मी सावंत सरांचं हार्दिक हार्दिक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. अतिशय कमी शब्दामध्ये आणि कमी वेळेमध्ये या ठिकाणी मी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहे, कारण अधिक वेळ घेतल्यानंतर कदाचित पुढचे पाच दहा वर्ष कार्यक्रम मिळणार नाही, त्यामुळे मी पुढच्या कार्यक्रमाची अगोदरच सोय करून घेतो. जरा थोडा विको कमी केला तर. त्यामुळं अतिशय कमी शब्दामध्ये आणि तुम्हाला समजल अशा शब्दामध्ये महापुरुषांच्या जीवनाच्या संदर्भात मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. जयंती म्हणजे काय?
ही का साजरी केली जाते, कशासाठी साजरी करायची असते, त्याच्या मागचा उद्देश काय? म्हणजे जयंती करणं हा उद्देश नसला पाहिजे, तर उद्देशासाठी जयंती असली पाहिजे. बोलणं हा उद्देश नसला पाहिजे, तर उद्देशासाठी बोलावं लागतं. आणि त्या उद्देशामध्ये समाजाचं, राष्ट्राचं, धम्माचं हित असलं पाहिजे. म्हणजे हा कार्यक्रम घेताना घेत असताना आपण समाजाचं हित बघतोय की आज या गावामध्ये एक दुर्घटना घडलेली आहे, निधन झालेलं आहे आपल्या एका बहुजन बांधवाचं. या प्रसंगी मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, कारण मानवतावाद आणि माणुसकी हे खऱ्या अर्थानं धम्म आम्हाला शिकवतो. या ठिकाणी स्वप्नील सावंत, माजी सरपंच, उगवतं नेतृत्व, इंटेलेक्च्युअल लीडरशिप म्हणा, पॉलिटिकल लीडरशिप म्हणा, आणि त्याचबरोबर त्यांचे मार्गदर्शक, त्यांचे नेते, या तालुक्याचे युवा नेते आदरणीय शेखरभाऊ गोरे, आणि त्याचबरोबर पंचशील तरुण मित्र मंडळ खुटबाव तालुका माण जिल्हा सातारा ह्या सर्वांचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांना साथ सहयोग करणारे या गावातील सर्व ग्रामस्थ मंडळी, ह्या सगळ्यांच्या प्रेरणेतून, ह्या सगळ्यांना विश्वासात घेऊन आज दोन जून रोजी या कार्यक्रमाचं औचित्य साधून मला या ठिकाणी प्रबोधन करण्यासाठी बोलवलेलं आहे. कार्यक्रमाला बराच वेळ झालेला आहे. मला माहित आहे तुम्ही आदरणीय गायिका कडूबाई खरात यांचा ऐकायला आलेला आहात, मला नाही. परंतु मुख्य ऑर्डर येण्याच्या अगोदर एक स्टार्टर म्हणून काहीतरी घेतलं जातं. मी मी आपलं थोडंसं तुम्हाला स्टार्टर म्हणून, सुरुवात म्हणून मी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. प्रबोधन या शब्दाचा अर्थ काय आहे? सत्य सत्याशी केले ग्वाही, मानले नाही बहुमता. सत्य हे सत्य असतं. मग प्रबोधन म्हणजे काय आणि ते प्रबोधन काळाची गरज काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण अलीकडे काय झालेलं आहे, तमाशाने बिघडणार ती आणि कीर्तनानं सुधारणार ती. म्हणजे तमाशाने बिघडण्याचं प्रमाण पण कमी आहे आणि कीर्तनानं सुधारण्याचं पण प्रमाण कमी आहे. तर आम्हाला काय करावं लागेल तर प्रबोधन. बरं, मला कधी कधी आश्चर्य वाटतं की आज आपण तथागतांची जयंती दोन हजार पाचशे अडुसष्ट आणि बाबासाहेबांची जवळपास दोन हजार चारशे पस्तीस, मग या दोघांचं नातं काय?
तू इकडं बसती का? इकडं बसती का?
एका भावकीचे आहेत, एका गावातले आहेत, एका तालुक्यातले आहेत, एका जातीचे आहेत, एका वंशाचे आहेत. ह्यांचं नातं काय आहे? या ठिकाणी कुळवाडी भूषण छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे. काय नातं यांचं? हे एकत्र का आलेलं आहे? म्हणजे तथागत गौतम बुद्ध अडीच हजार वर्षापूर्वी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीस वर्षापूर्वी आणि छत्रपती शिवरायांचा जन्म सोळाशे तीस मधला, म्हणजे अडीच हजार वर्षाचे बुद्ध, अठराशे शतकामधले बाबासाहेब आणि सोळाव्या शतकामधले छत्रपती शिवराय यांचं नातं काय आहे? यांचं नातं विचाराचं आहे, यांचं नातं क्रांतीचं आहे, यांचं नातं मानवतावादाचं आहे. हा मानवतावाद म्हणजे काय? बुद्ध म्हणजे काय? बुद्धम शरणम गच्छामी. बुद्ध म्हणजे ज्ञानाला शरण जाणं. बुद्ध म्हणजे ज्ञान. बुद्धांचं नाव तर शुद्धोधन सिद्धार्थ शुद्धोधन शाक्य आहे. मग तथागत सिद्धार्थांना बुद्ध का म्हटलं जातं? तर ते ज्ञानवंत आहेत, शीलवंत आहेत, गुणवंत आहेत, यशवंत आहेत, ते सम्यक संबुद्ध आहेत. म्हणून तर आपण बुद्धांना शरण जातो, धम्माला शरण जातो आणि संघाला शरण जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली आम्हाला धम्म दिला. म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला धम्म दिलाय याचा अर्थ ते काहीतरी आमच्यासाठी चांगल्यासाठीच करणार ना. म्हणजे बाबासाहेबांनी कधी दोन नंबर स्वीकारलं नाही. संविधान असू द्या, काळाराम मंदिराचं आंदोलन असू द्या, महाडचा सत्याग्रह असू द्या, धम्म देताना धम्मक्रांती असू द्या, ह्या देशाला देताना त्यांनी मानवतावाद दिलेला आहे आणि तो मानवतावाद प्रस्थापित करण्यासाठी धम्म आहे. या ठिकाणी मी अतिशय म्हणजे मला विशेष करून फारशी लोक बोलवत नाहीत, कारण मी बरं बोलत नाही, तुम्हाला गुदगुल्या वाटावं म्हणून बोलत नाही, तुम्हाला हसवण्यासाठी आलेलो नाही, तुमचं करमणूक करण्यासाठी आलो नाही, तर खरं बोलण्यासाठी आलेलो आहे. कारण खरं बोलल्यानंतर माणूस निर्णय घेतो, बरं बोलून माणूस निर्णय घेत नाही. एकशे तेहतीस वर्ष झालं बाबासाहेबाला जन्माला येऊन, आम्ही बाबासाहेबांना स्वीकारलं का? आम्ही महात्मा महात्मा फुलेंना स्वीकारलं का? आम्ही अण्णाभाऊंना स्वीकारलं का? आम्ही छत्रपती शिवरायांना स्वीकारलं का? आम्ही मल्हारराव होळकरांना स्वीकारलं का? आम्ही उमाजी नाईकांना स्वीकारलं का? आम्ही सावित्रीला स्वीकारलं का? जे बाबासाहेबांनी त्यांना स्वीकारलं होतं.
मी फिलॉसॉफी सांगतो, तुम्ही जर खरं बाबासाहेबांना स्वीकारणार असाल, म्हणजे आज ताईंच्या गान गायनातून बाबासाहेबांची महती तुम्ही ऐकणार आहात, पण पुढं काय, परिवर्तनाचं काय, निर्णय क्षमताचं काय? बोलणं सोपं आहे, ऐकणं सोपं आहे, अंमलबजावणीचं काय? विचारात परिवर्तन केल्याशिवाय आचरणात परिवर्तन होत नसतं माझ्या बांधवांनो. तुम्ही जयंती किती छोटी करताय, किती मोठी करताय यावर जयंती अवलंबून नसते. त्या जयंतीतून तुमचं प्रबोधन किती झालं, तुमचं परिवर्तन किती झालं, तुम्हाला शत्रू समजला का, तुम्हाला मित्र समजला का, तुम्हाला विरोधक समजला का, तुम्हाला ह्या देशाची अर्थव्यवस्था, ह्या देशाची धर्मव्यवस्था, ह्या देशाची जाती व्यवस्था, ह्या देशातलं कर्मकांड, ह्या देशातला दैववाद, ह्या देशातला ब्राह्मणवाद, ह्या देशातली सनातन व्यवस्था, ह्या देशातलं संविधान, ह्या देशामध्ये असणारी विषमतावादी व्यवस्था तुम्हाला समजली का? बाबासाहेबांचा विजय असो, बाबासाहेबांचा जय जयकार. अरे विजय असो जय जयकार म्हणू नको, बाबासाहेबांच्या डिग्र्या सांग, बाबासाहेबांच्या डिग्र्या सांग ना, बाबासाहेबांचं संपूर्ण नाव सांग, बाबासाहेबांचा जन्म सांग, बाबासाहेबांचा मृत्यू सांग, बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण होताना काय केलं, संविधानाची निर्मिती कशी झाली, संविधान संपुष्टात कसं येत चाललेलं आहे. लोग बाबा को मानते हैं मगर बाबा की मानती नहीं. लोग बाबा को मानते हैं मगर बाबा की मानती नहीं, क्योंकि लोग बाबा को पढ़ते नहीं. बाबा को मानना और बाबा को जानना इसमें फर्क है. जो समाज इतिहास भूलता है वो समाज कभी इतिहास निर्माण नहीं कर सकता. काय तुम्हाला तुमचं अस्तित्व माहित आहे? काय तुम्हाला तुमचा इतिहास माहित आहे? प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, व्याख्यानाचा कार्यक्रम आहे, गायनाचा कार्यक्रम आहे. अरे या ठिकाणी कुठला अम्मा टम्मा फम्मा आला असता चार दहा हजार लोक इथं जमले असते, पाय तुडवून दोन चार मेले असते. म्हणजे जिथं खोटं आहे तिथं लबाडे आहे, जिथं कर्मकांड आहे, जिथं दैववाद आहे, जिथं ब्राह्मणवाद आहे, तिथं लोक आज हजारो लोक एकत्र येतात. आणि ज्या ठिकाणी संविधानाची निर्मिती आहे, ज्या ठिकाणी विद्रोह आहे, ज्या ठिकाणी सत्य आहे, जिथं आमच्या महापुरुषांचा त्याग आहे, समर्पण भावना आहे, काय परिस्थिती. परंतु मी तुम्हाला सांगतो माझ्या बांधवांनो, सोनं नेहमी तोळ्यात मेजलं जातं. तुम्ही सोन्यासारखी माणसं आहात. आणि भंगार टनात मेजलं जातं.
पंधरा रुपये किलो, सोनं सत्तर हजार रुपये तोळा. तुम्ही सोन्यासारखी माणसं आहात. आमचा धम्म सोन्यासारखा आहे, आमची विचारधारा सोन्यासारखी आहे. त्यामुळे आम्हाला गर्दी नको, दर्दी पाहिजेत. इतिहास घडवणारी बाबासाहेब बाहेर पडले, कोण होतं त्यांच्या सोबतीला? महात्मा फुले बाहेर पडले, छत्रपती शिवराय ठराविक मावळे घेऊन मोगलांची मोगलाई नष्ट केली. लोक जागृत नाहीत. लोकांना करमणूक पाहिजे, लोकांना मिरवणूक पाहिजे, लोकांना ज्ञान नको आहे, लोकांना अभ्यास नको आहे, लोकांना चिंतन नको आहे, लोकांना मंथन नको आहे, लोकांना शिक्षण नको आहे. लोकांना काय पाहिजे? करमणूक पाहिजे. कधी कधी मला कार्यकर्त्यांचा फोन येतो, काशीळकर तुमचं व्याख्यान आमच्या गावामध्ये घ्यायचं आहे. लोक हसली पाहिजेत, लोकांचं करमणूक झालं पाहिजे. मी त्यांना म्हणतो चार लाख खात्यावर पाठवा. अरे चार लाख? हो म्हणलं, येताना मकरंद अनासपुरेला घेऊन येतो ना, भाऊ कदमला घेऊन येतो, म्हणजे तुमची करमणूक होईल, बरं वाटेल तुम्हाला. बरं वाटण्याची वेळच नाही. तुमचं अस्तित्व नष्ट करण्याचं काम ह्या देशामध्ये सुरू आहे आणि तुम्ही निवांत आहात. भविष्यामध्ये तुमची येणारी पिढी तुम्हाला कधीही माफ करणार नाही, कारण बाबासाहेबांनी लिहून ठेवलंय, मुझे पढ़े लिखे लोगों ने धोखा दिया. अडाण्यांनी धोका दिला नाही, शेतकऱ्यांनी धोका दिला नाही, अस्पृश्यांनी धोका दिला नाही, शूद्र अतिशूद्रांनी धोका दिला नाही, मुस्लिमांनी धोका दिला नाही, मराठ्यांनी धोका दिला नाही, ओबीसीनी धोका दिला नाही. माझ्या शिकल्या सवारल्या लोकांनी मला धोका दिला, गद्दारी केली. लिहून ठेवलं बावीसाव्या खंडामध्ये. डॉक्टर पंजाबराव देशमुख बाबासाहेबांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन मध्ये निवडून आलेले, भारतीय संविधान सभेवर जाणारे, शेड्यूल कास्ट फेडरेशनचं तिकीट घेतलं पंजाबराव देशमुखांनी. छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःचा फेटा बाबासाहेबांना अर्पण केला आणि बाबासाहेबांनी सांगितलं, तुम्ही ह्या राष्ट्राचे नेते आहात, मी फक्त कोल्हापूर संस्थानाचा राजा आहे. सयाजीराव गायकवाडांनी बाबासाहेबांना स्कॉलरशिप दिली आणि बाबासाहेबांना सांगितलं, देशाचं नेतृत्व करा, फॉरेन एज्युकेशन घ्या, हायर एज्युकेशन घ्या, पीएचडी व्हा, तुम्हाला शिक्षणात काही कमी पडून देणार नाही. अरे सयाजीराव गायकवाडांच्यावर आमचे उपकार आहेत, शाहू महाराजांचा आमचा उपकार आहेत, डॉक्टर पंजाबराव देशमुखांचे उपकार आहेत, गाडगे महाराजांचं कीर्तन बाबासाहेब ऐकायला जायचे. बाबासाहेब बॅरिस्टर झालेले, गाडगे महाराज शाळेतच गेले नव्हते. गाडगे महाराजांचं कीर्तन ऐकायसाठी बॅरिस्टर झालेले, ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलं जातं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बाबा गाडगे महाराजांच्या कीर्तनाला खाली बसून कीर्तन ऐकत होतं, कारण त्या कीर्तनामध्ये शिक्षण होतं.
ब्राह्मणवाद नष्ट करा, दैववाद नष्ट करा, भाकरी कमी खा, शिक्षणाला महत्व द्या. आणि त्या शिक्षणाचं महत्व त्यांच्या कीर्तनात असलं होतं, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गाडगे महाराजांना मानत होते.